Borivali railway स्थानकात सुशोभीकरणासाठी उभारण्यात आलेलं हे उद्यान. गेल्या काही वर्षात या उद्यानाची वाताहत झाली आहे. नीट देखभाल न झाल्याने इथली झाडे सुकली आहेत. कुंड्या अस्ताव्यस्त पडून आहेत. माती सुकली आहे. पूर्वी दाटीवाटीने उभी असलेली झाडं आता विरळ झाली आहेत. झाडं नाहीशी झाल्याने कुत्र्यांना आरामासाठी ही जागा मोकळी झाली आहे. इतकंच नव्हे तर स्थानकात ये जा करणाऱ्या प्रवाशांनी या भागाला कचरा कुंडीचं स्वरूप दिलंय. प्लास्टिक असो किंवा लाठ्या काठ्या, सगळ्या प्रकारचा कचरा इथे पाहायला मिळतो. उद्यानाच्या कठड्यावर बसणाऱ्या प्रवाशांनी तर उद्यानाच्या कडा थुंकून लाल करून ठेवल्यात. याबाबत स्टेशन मास्तर भूषण करकेरा यांना विचारलं असता ते म्हणाले, ते उद्यान आमच्या विभागाकडे नाही, याबाबत सिनियर सेक्शन इंजिनियरना विचारा. Senior section engineer Kishor Mane यांना विचारलं असता ते म्हणाले, त्या उद्यानाचं काम मुंबई रेल्वे विकास महामंडळातर्फे करण्यात आलं आहे. रेल्वेचे अधिकारी एकमेकांकडे बोट दाखवतच राहतील, पण जबाबदारी कोणाची हे निश्चित होईपर्यंत उरलं सुरलं उद्यानही नष्ट होईल. तोपर्यंत किमान प्रवाशांनी तरी कचरा टाकणं, थुंकणं अशा सवयींना आळा घालणं गरजेचं आहे. लोकमत मुंबईसाठी नमिता धुरीचा रिपोर्ट, borivali.